नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कुळथाची उसळ म्हणजेच हुलग्याची उसळ ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. कुळथाची उसळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो मोड आलेले कुळीथ, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकू शकतो, काळा मसाला म्हणजेच गोडा मसालाही टाकू शकतो. 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, एक कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, पाव वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, 2 ग्लास गरम पाणी किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. 2 पळ्या तेल टाकलं, आले टाकले, लसूण टाकला, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, जिरे टाकले, हिंग टाकला, कांदा टाकला, टमाटा टाकला, खोबरं टाकलं. सर्व वस्तू परतून घ्यायच्या. गॅस फुल आहे. हळद टाकली, मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, यातच आपल्याला मोड आलेले कुळीथ टाकायचे.
कुळीथ 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचे. सर्व वस्तू परतून घेतल्या. यात आपल्याला गरम पाणी टाकायचं. गरम पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. 4 ते 5 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. कुळीथ शिजायला वेळ लागतो. 5 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करायचा. 4-5 शिट्ट्यांमध्ये कुळीथ व्यवस्थित शिजतात. आपली कुळथाची उसळ तयार आहे. कुळथाची उसळ प्रत्येकाने 8 दिवसातून एकदा तरी खावी. आपली डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.